नमस्कार मंडळी, आज आहे 2026ची पहिली अंगारक चतुर्दशी. तर आज जर तुम्ही फक्त हे एकच गणपती अथर्वशीर्ष ऐकले किंवा वाचले तर तुमच्या जीवनातील अडथळे, कर्ज, आजार आणि मनशांतीचे प्रश्न हे दूर होऊ शकतात. तर हे गणपती अथर्वशीर्ष जर तुम्ही श्रवणही केले, तुम्हाला अंगारक चतुर्थीचा जर उपवास असेल तर फारच चांगलं, कारण की अंगारक चतुर्थी पकडणे म्हणजेच 21 चतुर्थी, 21 संकष्टी चतुर्थी केल्याचं पुण्य एका अंगारक चतुर्थीच्या उपवासाने घडतं. तर तुम्हाला उपवास तर हवाच, पण नसला तरीही तुम्ही हे गणपती अथर्वशीर्ष जर ऐकलं तर गणपती बाप्पाचे फार शुभ आशीर्वाद तुम्हाला मिळू शकतात. श्रवण करणे म्हणजे हे सुद्धा एक प्रकारची साधनाच आहे. पूर्ण श्रद्धेने आणि शांत मनाने जर तुम्ही हे ऐकलं तर त्याचं पुण्यफळ नक्की मिळते. तर आपण सर्वप्रथम बघूयात गणपती अथर्वशीर्ष म्हणजे नेमकं काय. तर गणपती अथर्वशीर्ष हे अथर्व वेदातील एक अत्यंत पवित्र स्तोत्र आहे. यामध्ये गणेशाला परब्रह्म सृष्टीचा आधार आणि सर्व देवांचा अधिपती मानले गेलेले आहे. त्यामुळे गणपतीच्या आवडीचं आणि प्रसन्न करणारं हे स्तोत्र तुम्ही नक्की ऐका. चला स्तोत्राला सुरुवात करूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती अथर्वशीर्ष. ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्ष भीर्यजत्रः स्थिरे अंगे तुष्टुवांसतनुभिः व्यशं देवहितं यदायु. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्ष अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शांति शांति शांति. ॐ नमस्ते गणपते, त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वखल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि सत्यं वच्मि, अवतो माम अवक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचा नवमशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोधार्तात् अवधरात्तात् सर्वतोमा पाहि पाहि सामन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मया त्वम् आनन्दमयस्त्वं ब्रह्ममया त्वं सच्चिदानंदा द्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्व जगदिन्दं ततो जायते, सर्व जगदिन्दं तत्त्वतिष्ठति, सर्व जगदिन्दं त्वयि लमिष्यति, सर्व जगदिन्दं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभा, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीता, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वं योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वं मिद्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवः सरोम.
गणादिपूर्वमुच्चार्य वर्णादितदनन्तरम् अनुस्वारा परतरा अर्धेन्दुलसितं तारेणं मृदम् एतत्तत्त्वमनुस्वरूपं गकारा पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारच्छात्यरूपं बिन्दुरुत्तरूपं नादासन्धानां सहिता सन्धिः सौषा गणेशविद्या गणका ऋषिः निचृत गायत्री छंदा गणपतिर्देवता. ॐ गण गणपतये नमः. ॐ एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंतं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रदं च वरदं हस्तेर्बिभानं मुषध्वजं रक्तं लंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगंधानुलिप्तांगं रक्तपुष्पे सुपूजितं भक्तानुकंपिन देवं जत्कारमुचितम् अविर्भूतं च सृष्टियादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनावरः. नमो व्रातपते नमो गणपतये नमः प्रथमपतये नमस्ते अस्तु लंबोदर एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्तये नमो नमः. फलश्रुती. एतदथर्वशीर्षयोदिते स ब्रह्मभूयाय कल्पते स सर्वता सुखमेधते स सर्वविघ्नैर्न बाध्यते स पंचमहापापा प्रमुच्यते. सायमधियानो दिवसकृतं पापं नाशयति प्रातर्धियानो रात्रिकृतं पापं नाशयति सायं प्रातः प्रयुञ्जानो अपापो भवति सर्वत्राधियानो प्रविघ्नो भवति धर्मार्थकाममोक्षं च विन्दति. इदमथर्वशीर्षमशिष्याय न देयं यो यदि महाद्यसति स पापीयान भवति. सहस्रावर्तनात् यं यं काममुदिते तं तं तमनेन साधयेत. अनेन गणपतिमभिषिञ्चति स वाङ्मी भवति. चतुर्था मनशन जपति स विद्यावान भवति. इत्यथर्वणवाक्यं ब्रह्माद्यावरणं विद्यात् न बिभेति कदाचनेति. यो दुर्वारकुरेर्यजति स वैश्रवणोपमो भवति. यो लाजैर्यजति स यशोवान भवति स मेधावान भवति. यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलमवाप्नोति. या साज्य समिद्भिर्यजति स सर्व लभते स सर्व लभते. अष्टो ब्राह्मणान् सम्यग् ग्राहयित्वा सूर्यवर्चस्वी भवति. सूर्यग्रहे महानद्या प्रतिमा सन्निधो वा दत्त्वा सिद्धमन्त्रो भवति. महाविघ्ना प्रमुच्यते महादोषा प्रमुच्यते महापापा प्रमुच्यते स सर्वविद् भवति स सर्वविद् भवति. या एवं वेदवित्युपनिषत्. शांतिमंत्र. ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्त्रियङ्गे तुष्टुवांसतनुभिः व्यशं देवितं यदायु. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्य करवावहे तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहे. ओम शांती शांती शांती. गणपती अथर्वशीर्ष वाचल्याने किंवा ऐकल्याने जीवनातील अडथळे दूर होतात, मन शांत होतं, भीती चिंता कमी होते, आर्थिक समस्या हळूहळू सुटतात, कर्ज, कोर्ट कचेरी, शत्रू बाधा कमी होते, बुद्धी, स्मरणशक्ती आणि आत्मविश्वास वाढतो. आज अंगारक चतुर्थीच्या पवित्र दिवशी श्रद्धेने जर गणपती अथर्वशीर्ष तुम्ही ऐका आणि गणपती बाप्पांना तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर करून द्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.